हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. दिवसाची सुरुवात ही देवपूजेपासून झाली. देवपूजा झाली की प्रसन्न असं वाटतं. देवपूजा पटकन उरकून घेतली. हे शूट परीने घेतलं आहे, तर थोडंसं समजून घ्या. देवपूजा पटकन उरकून घेतली आणि बाकीचा माझा खूप राडा पडला होता. देवपूजा वगैरे उरकल्यानंतर हे सगळं गंगाळ वगैरे हे सगळं असा पसारा इथे पडला होता. पटकन स्वयंपाक वगैरे मला करून घ्यायचा होता. स्वयंपाक वगैरे उरकला तोपर्यंत बाबा आला होता. बाबा आल्यानंतर आम्हाला जायचं होतं दादा आणि वहिनीच्या डोहाळ्या जेवणाच्या तयारीसाठी, म्हणजे तिच्या साड्यांची शॉपिंग वगैरे आणि कपड्यांचे वगैरे हे सगळंच करायचं होतं. तर पटकन आम्ही बाबा माझ्याकडे आला होता, तिथून आम्ही मावशीच्या घरी गेलो, तिथे बसलो, चहापाणी वगैरे झालं होतं. मग आम्ही हे निघताना शूट घेतलं आणि इथे आता आमचं सगळ्यांचं आवरलं आणि पटकन आम्ही गेलो बाहेर, कारण साड्या वगैरे घ्यायच्या होत्या. तिथेही आम्हाला काय खूप चॉईस करायला भरपूर वेळ असं गेला. मग माऊनेही आवरलं आणि आम्ही पटकन निघालो. तर साड्यांचं परत आवड खूप वेळ झाला आम्हाला, कारण चॉईसच होत नव्हत्या. पटकन साड्या वगैरे चॉईस केल्या, कपडे वगैरे बघितले, पॅन्ट पीस, शर्ट पीस, आणि मग घरी आले. घरी आणून येऊन स्वयंपाक वगैरे केला. स्वयंपाक करून मग मी लागले बाकीच्या. आणि हृदय आणि परीचे बघा इथे बडबड कशी असते. कसं नखरा
<laughs> पुरी बनवले आज, मम्मी पुरी बनवली.
दातपडकी.
पुरी.
आवडली का तुला? बाय कर.
मला भाजी. मला भाजी आवडली नाही.
का?
फक्त हेच आवडलंय पुरी.
खाऊन बघ आधी भाजी जरा थोडी तर. दीदी बघ, विचार दीदीला किती छान झाली. असा गेला आजचा दिवस. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की व्हिडिओ कसा वाटला.